Hello guys, welcome to my new blog. आजचा ब्लॉग मध्ये आपण आता मी कुठून स्टार्ट करतो तुम्हाला माहिती आहे.
हॅलो गाईज, आपण आपला ब्लॉग आज चालू केला आहे कारमधनं आणि आरवला तुम्ही बघू शकता पाठीमागे काहीतरी नखरे चालले आहेत, कारण आम्ही दोन तास झाले इथे अडकलो आहोत. आपण आहोत Virar टू Safala जेट्टीला आणि म्हटलं ट्रॅफिक नाही लागणार, काय नाही लागणार, म्हणून चला इथूनच जाऊया. येताना काही गर्दी नव्हती, आम्ही तीनची जेट्टी पकडून आलो आहोत, पण जाताना इतकी गर्दी आहे की लांबच लांब लाईन लागले आहेत. आणि मी तुम्हाला लाईन दाखवते, व्हिडिओ काढली आहे मी. आणि जवळजवळ दोन ते तीन जेट्टी गेल्या आहेत तरीसुद्धा आपला नंबर लागला नाही आहे. दोन तास झाले आपण इथे अडकलो आहोत. आणि कारण रक्षाबंधन होतं, नारळी पौर्णिमा होती, येणारे लोक बरेच होते इकडे. आता जाताना उद्या मंडे आहे आणि सुट्ट्या संपल्या आहेत आणि जाणारे लोक भरपूर आहेत, त्यामुळे खूप गर्दी आहे आणि लांबपर्यंत अजूनसुद्धा लांब आहे. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते आणि आता आम्ही किती वाजता जातील ते सुद्धा बघत राहा. चला तर स्टे ऑन.
हे बघा, मी तुम्हाला दाखवते आहे. मी आता कारच्या बाहेर निघाली आहे आणि आम्ही अगदी लांबपर्यंत थांबलो आहोत, कारण जिथून जेट्टीचा डोर स्टार्ट होतो तिथेच अगदी लाईन लागले आहेत आणि आमचा नंबर सत्तरावा होता. तर प्रत्येक जेट्टीमध्ये फक्त पंचवीस गाड्या जातात फोर व्हीलर, आणि बाईक असतील तर अजून कमी. अशा हिशोबामध्ये आमचा आता सत्तरावा नंबर आहे. त्या हिशोबाने आता किती वेळ लागतो ते बघूया. त्याच्या आधी सत्तरावा नंबर होता आम्ही आलो तेव्हा, आणि दोन जेट्टी आता गेल्या होत्या. मगाशी आता मी व्हिडिओ बनवायला घेतली. तर हे बघा, पुढे पूर्ण जाम आहे आणि पाठी पण पूर्ण जाम आहे. आता ह्या बोटीचं टायमिंग, लास्टची बोट असते साडेनऊला, आधी साडेदहाचं टायमिंग होतं, आता ते बंद करून साडेनऊ केली. आता किती वाजेपर्यंत बोट चालू ठेवतात आणि किती वाजेपर्यंत हे क्लिअर होतं काय माहिती. आणि छान असं इकडून डोंगर दिसत आहे जीवदानीचा. हे बघा, जीवदानीचं देऊळ जे आहे ते डोंगरावरचं Virar चं, ते इथून छान असं दिसत आहे. आणि छान क्लायमेट आहे, आजूबाजूला कसलीच रहदारी नाही, कसलाच गोंधळ नाही आणि अगदी शांतता, रातकिड्यांचा आवाज आणि खाडी समु समोर आणि त्यामध्ये पाऊस, इतकं सुंदर वातावरण होतं. मी तर फुल एन्जॉय केलं. आणि ही बघा, ही जी चालली आहे ती आता Ro ro जाईल आणि ती पुन्हा तिकडून Virar वरून रिटर्न येईल, त्याच्यानंतर आपल्याला जायला मिळेल. ॲक्च्युली इकडे दोन Ro ro होत्या, पण त्यांनी आता ती कमी करून एकच Ro ro ठेवली आहे, त्याच्यामुळे हा गोंधळ झाला आहे. आणि प्लस एका रोरोमध्ये फक्त बाईकच पाठवल्या, त्यामुळे इतकी गर्दी झाली आहे.
आता तुम्हाला दाखवलं ती जेट्टी गेली, ती येईल त्याच्यानंतर आपल्याला जायला मिळेल. म्हणजे तीन जेट्टी आम्हाला थांबावं लागलं आणि आता चौथी जी जेट्टी येईल त्याच्यामधनं आपण आता जाणार आहोत. सो इतका वेळ लागला, त्यामुळे जर संडे वगैरेला तुम्ही येणार असाल आणि लेट येणार असाल तर विचार करून या. पण असं पण हायवेवरून जाण्यापेक्षा हायवेची हालत खूप खराब आहे, तिकडे ट्रॅफिक पण खूप आहे, जाम आहे, रस्ते खराब आहेत, त्यापेक्षा वेटिंग करणं चांगलं. ठीक आहे, चालेल. पाऊस पण खूप छान पडतोय बाहेर, खूप छान वातावरण आहे इकडे आणि मस्त कारमध्ये आम्ही गाणी ऐकतोय, सो थोडं एन्जॉय पण करतोय.
So it's okay. चला आता मी तुम्हाला जेट्टी आल्यानंतर दाखवते की किती वाजता जेट्टी येते आणि मग आम्ही किती वाजता चढतोय. चला तर भेटूया पुन्हा.
अरे थोडं पुढे गेली तर बरं वाटलं.
चला आता आपली गाडी निघाली आहे आणि वाजले आहेत साडेनऊ. हे बघा तुम्ही बघू शकता.
अरे बाईकवाले का
फायनली आपल्याला चान्स मिळत आहे.
कारवाले गेले.
आणि इथे बाईकवाल्यांना थांबवलं आहे, कारण आधी फक्त बाईकच सोडल्या, त्यामुळे कारवाल्यांना आता चान्स मिळाला आहे. चला आपण
ह्या खाडीचा डिस्टन्स जरी कमी असलं तरीसुद्धा वेळ जो आहे तो अर्धा तासापेक्षा जास्त लागतो, कारण लो गाड्या लोड करून परत खाली करून त्यानंतर ती येणार Ro ro, त्यासाठी वेळ लागतो. आता आपल्यालासुद्धा आपण साडेनऊला चढलो तर आपल्याला तिकडे Virar ला उतरायला दहा वाजले आणि फायनली आपण रोरोमध्ये चढलो आहोत. तो जो असतो ना सुकून, हा चला चढलो एकदाचे बाबा, ते झालं. आता आपल्याला Virar ला उतरून परत वसईला जायला एक तास तर लागणारच आहे, तो तो गृहीत धरूनच चला. पण शेवटी कसं असतं, एक माइंड असतं आणि जर तुम्ही आता एवढ्या वेळामध्ये जर तुम्ही संताप करत राहिला असतात की अरे कधी जाणार कधी जाणार, तर तुमचा टाईम पण तेवढाच बॅड स्पेंड झाला असता, वाईट स्पेंड झाला, तर कधी कुठच्या कुठे आलो असं जर तुम्ही मनामध्ये धरलं असतं तर तेवढे तुम्हाला ते कंटाळवाणा जास्त गेला असता वेळ. पण it's okay, जाणार तेव्हा जाणार असा मनात धरलं आणि एन्जॉय केला तर माझा टाईम खूप छान गेला. आणि हे बघा आता आम्ही Virar च्या जेट्टीला उतरलो आहोत आणि इकडचे काही थोडे थोडे मधले रस्ते खूप खराब आहेत, नाहीतर तसा खूप छान रस्ता आहे. आणि पाऊससुद्धा जोरदार चालू आहे आणि छान असं वातावरण दिसत आहे इकडून. छान जीवदानीचे डोंगर वगैरे खूप सुंदर दिसत होता इकडून. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि ह्यातून शेवटी एकदा असंच सांगेल की तुम्हाला जर एखाद्या वेळेस एखाद्या परिस्थितीमध्ये एखाद्या परिस्थितीशी जुळून घ्यायचं असेल तर तुमच्या मनानेच ठरवावं लागेल की it's okay. कारण नसताना चिंता, चिडचिड, राग हे करून काही होत नाही. जे होणार असतं ते होतंच. चला तर काही क्लासला व्हिडिओ टाकले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. Thank you so much for watching. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. आणि माझी आजची ही अशी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.